मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि निश्चितपणानं या सर्वांना भविष्य काळामध्ये एक चांगल्या पद्धतीनं त्यांना कुमार भाऊ सत्कार पट्टे घाला, अध्यक्ष अण्णा घाला, स्वागत करूयात. या या समोर बघा. या ठिकाणी माणिकराव,
हे सत्यासाठी तू झटतो, अन्यायाशी लढतो, कणखर नेता तू आमच्या मनामध्ये वसतो. अर घेत नाही माघार, तू लखलखती तलवार, सळसळणाऱ्या नव्या विचारांचा तू शिलेदार. हो खडकवासल्याच्या जनतेचा तू बुलंद आवाज. हो आला रे आला सचिन दोडके, सबरा ठाण्यावा सचिन दोडके, रुके से न रुके सचिन दोडके, आला रे आला सचिन दोडके.
साऊंड बंद करा, साऊंड बंद करा. यानंतर या ठिकाणी सचिन भोसले, त्याचप्रमाणे रवींद्र देवकाते आदरणीय साहेबांचा सन्मान करणार आहेत. समीर धनकवडे, मिलिंदजी पन्हाळकर हे सन्मान करणार आहेत. विशालजी तांबे आणि बाळाभाऊ धनकवडे, आपणास विनंती आहे की आदरणीय साहेबांचा सन्मान आपण करूयात.
महात्मा फुलेंची पगडी देऊन या ठिकाणी साहेबांचा,
नवनाथजी पारगे, स्वातीताई आपण पुढे या. नवनाथजी
महात्मा फुले यांची पगडी देऊन साहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतो आहे. शिक्षणाची चळवळ ज्या व्यक्तिमत्वानं या पुण्यनगरीमध्ये उभा केली, ज्या सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचं रोपटं, स्त्री शिक्षणाचं रोपटं ज्या सावित्रीबाई फुलेंनी लावलं या पुण्यनगरीतून, ही सुरुवात या ठिकाणी सन्मान साहेबांचा.
भाषण संपवत असतानाच या ठिकाणी आदरणीय बाळाभाऊ धनकवडे असतील, विशालजी तांबे असतील, सचिनजी भोसले असतील, धनकवडीतले सर्व इतर बाकी सर्व कार्यकर्ते, नवनाथजी पारगे असतील किंवा शहर आणि ग्रामीणमधले सर्व कार्यकर्ते एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतायत, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. मी त्यांचं सर्वांचं खाली जरा कृपा करून जरा गर्दी करू नका, खाली थांबा जरा, स्टेजचा आपलं थोडासा कृपा करून या, या मागे या जरा प्लीज. पुन्हा एकदा मी आदरणीय साहेबांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि माझ्या या ठिकाणचे शब्द पूर्ण करतो. जोरात गोष्ट द्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. सर्वांना आपला विनंती आहे, 20 तारखेला सचिनजी दोडके यांच्या नावासमोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना विजय करायचं हेच आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद काका. यानंतर आपल्या भागाचे माजी आमदार आदरणीय कुमार गोसावी यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जोरदार टाळी वाजवायची. गोसावी साहेब बोलतायत.
आदरणीय साहेब, मंचकावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय आपले उमेदवार सचिन दोडके, नावं घेऊन आपण वेळ घालवीत नाही अंकुशांना. उद्याच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्र वाचवण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता आपल्याला सर्वांना आदरणीय पवार साहेब असतील या सर्वांनी संपन्न केला. वेगवेगळ्या देशातून वेगवेगळ्या कंपन्या आणून इथं औद्योगिक वसाहती निर्माण केल्या, नोकऱ्या देण्याचा प्रयत्न केला. परंतु आज जर पाहिलं तर आपली कारखानदारी गुजरातात चाललेली आहे. हातातले बाहुले मुख्यमंत्री करायचे, मुख्यमंत्री असणारी लोक आपल्या हातामधले बाहुले तयार करायचे आणि महाराष्ट्र लुटण्याचा हा कार्यक्रम त्यांचा खऱ्या अर्थाने जर हाणून पाडायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी, परंतु ह्या वयात सुद्धा आजारी असताना सुद्धा उद्धव साहेब संविधान घेऊन आपले राहुल गांधी हे राज्यभर फिरत असतात. देशाची वाईट परिस्थिती करून टाकली, अत्यंत थोडक्यात गेले, नाही तर पवार साहेबांचं प्लॅनिंग त्यावेळेसच यशस्वी झालं असतं. अत्यंत विचित्र लोक आहेत आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, प्रमुखांना कळकळीची विनंती, हेवे दावे मच्छर दुजाभाव सोडून द्या, पक्ष सुद्धा सोडून द्या. निवडणूक होतोपर्यंत मी महाराष्ट्रीयन आहे, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला मी एक नागरिक आहे, मी सुज्ञ आहे, असा शिवाजी महाराजांना समोर ठेवून आपल्याला काम करावं लागणार, ते तुम्ही नक्कीच करसाल असं मला वाटतं. त्याचबरोबर लागून असलेला पर्वती असेल, लागून असलेला पुरंदर असेल, ह्या मतदारसंघात सुद्धा आपले हितसंबंध असणाऱ्या लोकांना महाविकास आघाडी करता उमेदवार निवडून द्यायचं आव्हान करायचंय, जेणेकरून आपण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देऊ. त्यावेळेस आपल्या नेत्याची शान ही पुन्हा वाढणार आहे आणि नेत्याच्या हातात ज्यावेळेस महाराष्ट्र येईल त्यावेळेस तो संपन्न होईल असं मला वाटतं. म्हणून आपण सर्वांनी काम करावं. मी जास्त वेळ घेत नाही. आदरणीय साहेब या ठिकाणी आले, त्यांचं मार्गदर्शन आपण सर्वांना ऐकायचंय आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचंच बटन दाबावं ही कळकळीची नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर तुमच्या आमच्याशी संवाद साधतायत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सचिन दादा दोडके बोलतायत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची चळवळ बोलते, एक लोकाभिमुख नेतृत्व बोलताय, खडकवासल्याचा धन्यवाद बोलतोय सचिन दादा दोडके बोलताय.
नमस्कार. या ठिकाणी महाविकास आघाडीचे एक उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे आदरणीय पवार साहेब, आदरणीय व्यासपीठ.